दैनिक युवा ध्येय वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार जाहीर. प्राध्यापक संजय भगवान टाक यांना प्रबोधन क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. अहिल्यानगर युवा ध्येय, ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष, दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात भातोडी, जिल्हा अहिल्यानगर येथील प्राध्यापक संजय भगवान टाक यांना राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार जाहीर झाला आहे. ते हिंदी विभाग प्रमुख, मिटकॉन शैक्षणिक संकुल, बालेवाडी, पुणे या ठिकाणी शिक्षक या पदावर कार्यरत आहेत. तसंच त्यांची प्रेरक वक्ता, व्याख्याता म्हणून ओळख आहे. शैक्षणिक व प्रबोधन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचे वितरण दैनिक युवा ध्येय वर्धापन दिनानिमित्त अहिल्यानगर इथं प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. प्राध्यापक संजय टाक सर यांना राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे.